नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत विणायला अतिशय सोपा ट्युलिप स्टिच पॅटर्न. हा पॅटर्न खूप सुंदर दिसतो आणि याचा वापर तुम्ही ब्लँकेट्स, शॉल, पाऊच आणि टेबल मॅट्स यामध्ये करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया स्लिप स्टिचने. आता आपल्याला चैन करून घ्यायच्या आहेत, तर चैन या चारच्याच पटीत असल्या पाहिजे. तर करूया 1 2 3 4, पुन्हा 1 2 3 4. याचप्रमाणे आपल्याला हव्या तेवढा वाढवत जायच्या आहेत. मी इथे 28 चैन करून घेतले आहेत, तर यामध्ये अजून आपल्याला 2 एक्स्ट्रा चैन करून घ्यायच्या आहेत. तर 1 आणि 2. यानंतर दुसऱ्या चैनपासून सुरुवात करूया. तर दुसऱ्या चैनमध्ये सिंगल क्रोशे करूया. यानंतर त्याच्या शेजारच्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. तर इथे मी सर्व चैनमध्ये सिंगल क्रोशे करून घेतलेले आहेत. आता एक चैन करून घेऊया आणि मागच्या बाजूला येऊया. यानंतर या पहिल्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया आणि त्यावर आता 3 चैन करायच्या आहेत. तर 1 2 3, 3 चैन केल्या. यानंतर पुन्हा त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत, एकाच लूपमध्ये करायचे आहेत. यानंतर या खालच्या 3 चैन सोडून द्यायच्या आहेत. तर 1 2 3 आणि चौथ्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर यावर 3 चैन करून घ्यायच्या आहेत आणि याच लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया. पुन्हा या खालच्या 3 चैन सोडून द्यायच्या आहेत आणि चौथ्या चैनमध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे. आता यावर 3 चैन करायचे आहेत आणि त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया.
तर याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. तर शेवटचे 3 चेन सोडून द्यायचे आहेत आणि इथे आपल्याला शेवटी एक सिंगल क्रोशे करायचा आहे. तर पहिली ओळ आपली अशी दिसते. आता पुढची ओळ पाहूया. इथे शेवटी एक चेन करून मागच्या बाजूला येऊया. आता या पहिल्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे आणि त्यावर 3 चेन करून घेऊया. आता पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. यानंतर हे तीनही डबल क्रोशे सोडून द्यायचे आहेत आणि या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. या सिंगल क्रोशेवर आता 3 चेन करून घेऊया आणि या लूपमध्ये आता पुन्हा 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. यानंतर हे पुन्हा 3 डबल क्रोशे सोडून द्यायचे आहेत आणि या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. यावर पुन्हा 3 चेन करूया आणि या लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया. तर दुसरी ओळ ही अशी दिसते. आता पुढची ओळ पाहूया. तर इथे एक चेन करून मागच्या बाजूला येऊया आणि पुन्हा पहिल्या या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यावर आता 3 चेन करूया आणि पुन्हा त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया.
आता पुन्हा हे 3 डबल क्रोशे सोडून द्यायचे आहेत आणि या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. यावर पुन्हा 3 चेन करून घ्यायचे आहेत आणि या लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर याचप्रमाणे आपला पॅटर्न वाढत जाणार आहे. फक्त एक ओळीचा पॅटर्न रिपीट करत जायचा आहे आणि आपल्याला हवा तेवढा वाढवत जायचा आहे. इथे मी काही ओळी पूर्ण करून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्या प्रोजेक्टला फिनिशिंग देण्यासाठी इथे एक सरळ लाईन करून घेऊया, म्हणजेच हा प्रोजेक्ट एका सरळ रेषेत येईल. तर ते कसं करायचं ते पाहूया. तर जिथे मागची ओळ संपली आहे तिथे एक चैन करून घेऊया आणि प्रोजेक्ट पलटून घेऊया. ही आपल्या प्रोजेक्टची फिनिशिंग लाईन आहे, तर ही पूर्णपणे वेगळी असणार आहे. या पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. यावर आता 3 चैन न करता 2च चैन करून घ्यायच्या आहेत आणि त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. आता हे पूर्ण 3 डबल क्रोशे सोडून द्यायचे आहेत आणि या पुढच्या लूपच्या सर्वात वरच्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. आता या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. यानंतर एक हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे आणि शेवटी एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता या पुढच्या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर एक हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे आणि एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. यानंतर या पुढच्या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटच्या लूपपर्यंत आलेलो आहोत. तर शेवटी एक सिंगल क्रोशे करायचा आहे. यानंतर एक हाफ डबल क्रोशे करून घेऊया. शेवटी इथे 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. 2 डबल क्रोशे हे फक्त शेवटच्याच लूपमध्ये करायचे आहेत. आता या लूपच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया.
आणि यावर एक चैन करून धागा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे आपला पॅटर्न तयार झाला आहे आणि तोही अगदी फिनिशिंगने. तर या पॅटर्नमध्ये प्रत्येक ओळीला आपण वेगळा रंगही बदलू शकतो. इथे एक्स्ट्रा फिनिशिंगसाठी दोन्ही बाजूला सिंगल क्रोशेने बॉर्डर करता येईल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.